आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मध्यस्थीनंतर गणेश उत्सव मिरवणुकीला सुरुवात. तीन तासापासून थांबलेली मिरवणूक पुन्हा सुरू. आमदार संजय कुटे, संतोष घाटोड, शरद अग्रवाल, राजीव अग्रवाल, संतोष लेपते, पद्माकर माळी, वसू राठोड, पांडुरंग बुच, शैलेंद्र पाटील, श्रीधर पाटील, पवन शर्मा अशा अनेक लोकांनी पुढाकार घेऊन अडीच तासापासून थांबलेली गणरायाची मिरवणूक सुरू करण्यात मोठा सहभाग केला. हे सर्व होत असताना पोलीस प्रशासनाला तारेवरची कसरत करताना दिसली. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांत असलेली संतनगरीला गालबोट लागले. अपर पोलीस अधीक्षक तसेच संपूर्ण पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांनी गणेश भक्तांना कारवाईचे शब्द दिल्यानंतर हा वाद संपुष्टात आला. परंतु असा वाद झाला का, हे आता शोधकार्य सुरू असून प्राथमिक माहितीमध्ये विशिष्ट समाजाकडून दगड आल्यामुळे मोदीनगरातील गणेश मंडळाची मूर्ती खंडित झाली आणि ही बातमी जशी जशी अनेकांना माहिती पडत गेली त्यामुळे हा संपूर्ण वाद उद्भवला. शेवटी पोलीस प्रशासनाने ज्यांनी दगडफेक केली त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई केली जाईल हा शब्द दिला आणि गणेश भक्त शांत झाली. पाच वाजेपासून थांबलेली मिरवणूक साडेसात वाजता सुरू झाली. यावेळी संपूर्ण गावातील लहान मोठे गणेश मंडळांनी आपली मिरवणूक जागेवरच थांबवून एकत्रितपणे निषेध केला. आरसी ट्वेंटी फोर न्यूज करता सूरज देशमुख, बुलढाणा.